मंदिर दाखवतो. चिदंबरम स्वामी हे मंदिर आहे का कुठलं? पेट्रोल भरा मॅडम जरा आता. कुणीकडे गेलेलं दिसला?
इकडून गेला होता.
केवढा एवढा?
कामगारांनी बघितलंय.
केवढा आहे मॅडम?
कितना था?
इतना अंदर गया.
इधर से
हाँ?
इधर से अंदर गया, नीचे से.
नाही की मॅडम, चांगली आहे गाडी, पहिले ठीक होती. पावसाळा आला ना सर, पाऊस आला की हा राडा चालूच झाला सापांचा. गाडीच मिस्त्री बसून न्यायला लागणार, मिस्त्रीच काढणार त्या गाडीतनं. कसा आहे, काळा आहे का काला आहे?
काला. ज्यादा बड़ा नहीं. मैंने इसको
ऐसा धीरे धीरे गया.
हाँ.
धीरे धीरे.
उधर से आया.
उधर से धीरे धीरे अंदर चला गया क्या? ठीक है, देखेंगे.
स्टैंड लगा हुआ था ना, उस पर चढ़ कर गया, मैंने देखा है.
मित्रांनो, माझ्या तालुक्यातलं शिवचिदंबरमचं मंदिर मी व्हिडिओद्वारे दाखवलेलं आहे. बरेचसेच भक्त भाविक येतात. छान आणि सुंदर असं शिवमंदिर आहे.
आणि त्याच्या समोरच या कुटीमध्ये हा साप केला. आता मिस्त्री पशी नेऊन त्याला काढावं लागणार आहे. MH 14 WB.
आहे काय आत आहे का?
हां भैया, काटकी आणा मॅडम तिथली हे काय नाही रे स्वरूपानंद.
आहे काय दिसतोय की आहे का?
कुठं आहे?
आहे काय?
त्याला टच होतंय का बघ कॅमेऱ्यात.
मागणी गेला तुम्ही गेला.
तिथं आलं काढणार, त्यातनं कुठं दुसरीकडे गेला तरी काढतो. हो मॅडम, तुमचे एक्सा ब्लेड ते घ्या सगळं. नाही, हे मिस्त्री इथंच ठेवतील सगळं. हे धाडच्या हे धरतेत पण का? हा, आणायला पाहिजे तुम्ही.
पण ती गाडी कशी चालवणार, भीती वाटते की.
हा, गाडीवर बसायचं कसा हा प्रॉब्लेम झाला.
मग ह्या माणसासाठी आम्ही लावायचा तेवढा ते म्हटलं खोलाय.
अरे बाबा, चार चाकीत गेल्यावर तर लय अपघात. त्या गाडीत फिरत्यात वर इथं मिस्त्री पैसे आणल्याशिवाय तो सापच निघत नाही.
ते म्हणजे सगळं पाडून देतो, मग तुम्हाला समजेल कुठे येईल.
निघू कुठं?
आला.
हा.
आला नाही.
ते बांधायला ते घर झालं का तुझं ते?
नाही.
आता निघतोय ना हे? हा.
बघा आता कुठे गेला. हाय का समोर जाय बघायचं.
ही कसं काढायचं? ह्यात हात घालता येणार नाही ना. ए, ही कसं काढायचं टवाळक?
काढून देऊ काय?
ही काढ. हा, ही काढ. काढ रे, चावत नाही तुला.
चावत नाही.
चावत नाही, काढ.
थांबा थांबा.
आता हात पण जात नाही रे. कसा येऊन सेफ बसलाय साप बघ, कसे सेफ बसते. दिवस 15 दिवस राहिला असता मॅडम याच्यात.
काय वैतागून गेला असता.
ते का लेबर नसते आणि लक्ष ठेवलं नसतं तर तुम्ही घेऊन फिरला असता निवांत.
होय, मी घेऊन फिरले असती की. मोबाईल पटकन आले.
मोबाईल राहिला काय? हा.
काय चिंता करू पळाला.
तस्कर साप आहे स्वामी चिदंबरम.
जागा म्हणजे पावसाळा सुरू असल्यामुळं असे सेफ जागा भेटते की साप येऊन बसतात गाडीमध्ये आणि बुटामध्ये. बूटसुद्धा गरमी असल्यामुळं बुटामध्ये साप बसतात. हा बिनविषारी सर्प येतोय, तस्कर. आणि असा साप जरी आला तर मारू नका. माळी मॅडम आहेत, नर्सरीचा फॉर्म आहे. चिदंबरम स्वामींच्या पुढं स्कूटी लावल्यावर लेबरनी पाहिल्यानंतर याला आपण रेस्क्यू केलेला आहे. आणि ह्याला काय का
पाठी देऊ का?
इथं घाला ना, तात्या तात्या घालतोय, धरतोय, धरताय का बंद केलं?
बंद केलं.
तस्कर साप आहे, तस्कर साप आहे, बिनविषारी. देवींच्या दागिन्यासारखी नाही नाही, बिनविषारी येतोय भैया.
होय, विषारी येते काय?
पण लोकांना काय कळणार रे बिचारे, का साप म्हणल्यावर भिणारच ना. आता जे स्कूटीला त्यांनी किक मारली आणि धाडच झालं नाही ना त्यांचं, कसं स्टार्टर मारून चालू ठेवली, त्यांना निघेल वाटलं पण नाही निघाला.
सेंटर
दारू जास्त तर लगी गेला असता ना.
दारू जास्त लय गेला आता. काय वास येतोय काय दारूचा?
पैसे कुठे?